Hey hi everyone, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सर्व? मी अपेक्षा करते की तुम्ही पण छान, मस्त आणि मजेत असाल. तर आजच्या व्हिडिओला ना डायरेक्ट सुरुवात केलेली आहे. आता जी जी लोक सांगलीमध्ये राहत आहेत त्यांना समजतच असेल की हे मी काय दाखवत आहे. सांगलीमध्ये म्हणजे प्रॉपर सांगलीमध्ये नाही, पण विश्रामबाग येथे मस्त असं सेल लागलेला आहे. आणि या सेलमध्ये ना घेण्यासारखं खूप काय काय असतं, पण खरंच खूप महाग असतं. म्हणजे एवढं सगळं असून पण काही घेता येत नाही. आता ना याला सेल पण म्हणता येणार नाही, कारण बघा प्रदर्शन टाईप असतं. यामध्ये बरंच म्हणजे खाण्याच्या, घरामधले डेकोरेशनच्या वस्तू, परत फर्निचर वगैरे सगळं सगळं असते. भांडे वगैरे तुम्हाला जे पाहिजे ते, कपडे वगैरे सगळं मिक्स यामध्ये सगळं असतंय. आणि प्रदर्शन टाईपच आहे. आणि त्यांनी बघा नाव पण दिलेलं आहे, भारतीय क्राफ्ट उत्सव म्हणून त्यांनी नाव दिलेलं आहे. आणि हे ना 1, 1.5, 2 महिन्यानंतर ना परत परत याच जागेवर सेल लागते. आता जे जे सांगलीमध्ये राहतात त्यांना माहीतच असेल, विश्रामबागला ही सेल लागते. तर छान वस्तू आहेत, खरं खूप महाग आहेत. आता ह्या ज्या सेरेमिकच्या कुंड्या वगैरे आहेत त्यांची प्राइस आम्ही विचारली आणि मला देखील घ्यायच्याच होत्या. तर छोटीशी कुंडी अगदी 250 रुपये, 350 रुपये एवढी प्राइस सांगतात. तर पहा या ठिकाणी ना मी जास्त काय घेतलेलं नाहीये, जे काय घेतलं तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा या ठिकाणी व्हेज मसाला आणि नॉनव्हेज मसाला आहे. यामध्ये तुम्हाला एक्स्ट्रा काही म्हणजे काहीच टाकायची गरज नाही, अगदी मीठ देखील टाकायची गरज नाही, मिरची पावडर, मीठ सगळं सगळं यामध्ये आहेत. तर बघा हे मंचुरियन वगैरे बनवण्यासाठी हे चालतंय, किंवा मग तुम्हाला अगदी भेंडी फ्राय करायची असेल किंवा मग बटाटा, वांग जे काय तुम्हाला तळून किंवा फ्राय करायचं असेल तर त्यासाठी ते चालतंय. आणि त्यांनी दिलेलं पण आहे त्यावर की आपल्याला किती क्वांटिटीमध्ये ते घ्यायचं आहे. आणि हा बघा हा नॉनव्हेजसाठी मसाला आहे. जर नॉनव्हेज तुम्ही बनवणार असेल तर यामध्ये एक्स्ट्रा काय टाकायची गरज नाही. हे सुद्धा सेमच आहे, अगदी मीठ देखील टाकायची गरज नाही. पण तुम्हाला जर तुम्ही कांदा आणि लसूण अद्रक वगैरे पेस्ट टाकणार असेल तर ती तुम्ही टाकू शकता, बाकी एक एक्स्ट्राचं काहीच टाकायची गरज नाही. तर नॉनव्हेजचं या ठिकाणी मी ट्राय करून बघितलं, जे घरात लहान मुलं आहे त्यांच्यासाठी ठीक आहे, फिक्का आहे, पण जरा तुम्ही स्पायसी वगैरे खात असेल तर एक्स्ट्राची मिरची वगैरे ऍड करून ते छान लागते. आणि त्यानंतर बघा ही बडीशोप घेतली, तर बडीशोपमध्ये पण त्यांच्याकडे खूप साऱ्या व्हरायटी होत्या, म्हणजे बरंच काय काय बऱ्याच व्हरायटीचे त्यांच्याकडे पदार्थ देखील आहेत. तर यामध्ये आम्ही हे 3 व्हरायटी मिळून बडीशोप घेतली, म्हणजे तिन्ही पण मिक्स करून आम्ही घेतल्यात. तर यामध्ये सगळे गोड आणि अगदी खोबरं देखील आहे यामध्ये. आणि बघा लोणचं देखील घेतलं, तर मला कैरीचं लोणचं आवडतं म्हणून या ठिकाणी कैरीचं लोणचं घेतलं. आणि त्यांच्याकडे दुसरे पण भरपूर लोणचे आहेत, म्हणजे मिरचीचं, लिंबाचं, आवळ्याचं, बरेचसे अशा प्रकारचे त्यांच्याकडे लोणचं देखील आहेत. तर हे लोणचं देखील खूप छान आहे आणि चवीला देखील छान लागतंय.
आता त्यानंतर बघा या ठिकाणी माझी चालू आहे इडलीचं तयारी. तर इडली बनवायचं जर म्हटलं तर आपल्याला एक दिवस दोन दिवस आधीच तयारी करावी लागते, तर इडली कुठे छान होती. अचानक बनवायचं म्हटलं तर नाही होत. तर बघा या ठिकाणी मी 3 वाटी तांदूळ घेत आहे आणि तांदूळ अगदी रेशनचेच तांदूळ आहे, भारीतले नाहीयेत. आणि खरं तर इडली जर बनवायचं जर म्हटलं ना तर रेशनचेच तांदूळ आणि इडली छान सॉफ्ट म्हणजे मऊ आणि फुगते देखील छान. तर बघा या ठिकाणी मी 3 वाटी तांदूळ घेतले आणि 3 वाटी तांदूळाला ना 1 वाटी मी उडदाची डाळ घेतली. आता यानंतर बघा उडदाची डाळ ना माझ्याकडे एवढी शिल्लक राहिली होती आणि ही सगळी ओतल्याच्या नंतर माझ्या परत आणि लक्षात आलं आणि मी परत थोडीशी मधून काढून घेतली. आता काढून का घेतली तुम्हाला सांगते. तर बघा आपण जेव्हा उपीट वगैरे बनवतो, उपीट जेव्हा आपण जिरे मोहरीची फोडणी देतो ना त्यावेळेस थोडीशी उडदाच्या डाळीची देखील फोडणी द्यायची, म्हणजे छान असं तडका तिला बसतोय. आणि जेव्हा आपण उपीट आपलं तयार होते खूप छान डाळ त्यामध्ये लागते, म्हणजे एकदम छान टेस्ट उडदाच्या डाळीची ना उपीटमध्ये लागते. तर बघा इडली जर बनवायचं म्हटलं तर त्यामध्ये थोडासा ना साबुदाणा घालायचा, अगदी थोडासा, जास्त नाही. तर बघा या ठिकाणी अर्धी वाटीला पण कमी मी साबुदाणा घातला आणि त्यापेक्षाही थोडंसं कमी मी या ठिकाणी हरभऱ्याची डाळ घातली. तर साबुदाण्याने काय होतं, इडली अशी छान व्हाईट व्हाईट कलरची म्हणजे मस्त पांढऱ्या पांढऱ्या रंगाची होते. आणि त्यानंतर जर आपल्याला डोसा बनवायचा असेल तर डोस्यासाठी मी हरभऱ्याची डाळ घातली, त्यामुळे छान असं चिकटपणा येतो आणि डोसा देखील आपला छान होतो. तर मी काय करत असते, जेव्हा कधी मला इडली वगैरे बनवायचं असते ना त्यावेळेस इडली आणि डोसा दोन्ही पण एकत्रच होईल असं बॅटर मी बनवत असते. तर या ठिकाणी माझी दोन्हींची पण तयारी चालू आहे. आणि बघा थोडेसे मेथीचे दाणे घालायचे, मेथीचे दाण्याचं एक पॅकेट पूर्ण होतं. तर बघा मेथीचे दाणे ना आपण कधी पण डायरेक्ट नाही टाकायचे, निवडून वगैरे टाकायचे. तर तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये, त्यामध्ये देखील खराब काड्या खडे वगैरे निघतात. तर या ठिकाणी ते व्यवस्थित असं नीट करून घेतले आणि बरणीमध्ये भरून ठेवते. आणि बघा थोडेसे यातनं घेतले आणि अगदी थोडेसे ते देखील मी तांदळामध्ये भिजत घालायला ठेवले. तर बघा हे म्हणजे शनिवारचा व्हिडिओ आहे, शनिवारचा पूर्ण दिवसभर हे भिजणार आणि शनिवारी संध्याकाळी याला मी वाटणार. आता त्यानंतर बघा हे कॉर्नर पीस आहेत, यावर आपण हँडवॉशच्या बॉटल वगैरे किंवा स्प्रे वगैरे ठेवू शकतो. तर हे अगदी तुम्ही बाथरूममध्ये, किचनमध्ये तुम्हाला कुठे जिथे यूज करायचं ते यूज करू शकता आणि खूप छान आहे, दणकट आहे. तर मीशोवरनं मी हे ऑर्डर केले, 230 रुपयाचे तीन अशी म्हणजे सॉरी 230 रुपयाचे दोन अशी कोम्बो ऑफर होती. तर बघा याच्यासोबत अजून एक स्टँड मला भेटलेले आहे, तर हे मी हँडवॉशचं बेसिंग आहे तिथे लावणार आहे आणि जे दुसरं वालं स्टँड आहे ते मी किचनमध्ये लावण्यासाठी घेतले. तर बघा अशा पद्धतीचं ते देखील स्टँड आहे.
तर जे सुरुवातीला मी दाखवलं ते कॉर्नर पीस आहे आणि हे वाला आहे ते अशा शेपमध्ये आहे. तर बघा, हे मी किचनमध्ये लावण्यासाठी घेतले आणि याला खाली हँग करायला आपण याला वायफर वगैरे किंवा आपल्या घासण्या म्हणा किंवा टॉवेल वगैरे आपण याला खाली हँग करू शकतो. अशा पद्धतीने आपण हे लावू शकतो. तर बघा, हे लावण्यासाठी ना त्यांनी खिळे देखील दिलेले आहे आणि खिळे जर तुम्हाला भिंतीमध्ये ठोकायचे नसेल किंवा लावायचे नसेल तर त्याऐवजी त्यांनी ना स्टिकर देखील दिलेले आहेत. मी दाखवतेच तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे. तर तुम्हाला जर असं भिंतीमध्ये लावून घ्यायचं नसेल तर स्टिकर दिले, स्टिकरच्या पाठीमागचा कागद काढायचा आणि भिंतीला चिटकवायचं, तर त्यांनी देखील छान असं भिंतीला हे स्टँड हँग होतात. तर बघा, तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल तर खरंच खूप छान क्वालिटी आहे आणि दणकट आहेत, खूप दिवस टिकतील अशा पद्धतीचे ते आहेत. तर याची लिंक देखील मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच. तर बघा, अशा पद्धतीचे स्टिकर आहेत. तुम्हाला जर खिळे वगैरे लावायचे नसेल तर तुम्ही हे स्टिकर लावून हँग करू शकतात. आता मी कशा पद्धतीने लावले तर तुम्हाला व्हिडिओच्या शेवट मी तुम्हाला दाखवतेच मी कशा पद्धतीने लावले. तर मी स्टिकर वगैरे लावले नाही, डायरेक्ट खिळेमध्ये फिक्स करून घेतले.
The next day.
आता हा आहे बघा संडेचा व्हिडिओ. संडेला मी डायरेक्टच सकाळी सकाळी आमचा नाश्ता वगैरे आम्ही काही केला नाही, चहा फक्त घेतलाय आणि चहानंतर घरातली थोडीशी थोडीफार कामं करून घेतली आणि डायरेक्टच म्हणजे जेवण आणि नाश्ता सोबतच होईल अशा पद्धतीची तयारी माझी चालू आहे. तर बघा, या ठिकाणी आपलं इडलीचं बॅटर बघा, संध्याकाळच्या वेळेला म्हणजे शनिवारी मी वाटून घेतलं आणि रात्रभर हे छान भिजलं आणि भिजल्याच्या नंतर बघा रात्री मी काहीच मीठ वगैरे काही टाकलेलं नव्हतं. तर बघा, आता मीठ टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घेते आणि छान फुललंय बघा, मस्त असं बॅटर आपल्या या ठिकाणी तयार झालेलं आहे आणि घट्ट देखील आहे बघा. तर तुम्हाला कशा पद्धतीचं पाहिजे, याच्यामध्ये अजून तुम्हाला पाणी वगैरे ऍड करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तर मला म्हणजे इडलीसाठी तर ठीक आहे, अशा पद्धतीचं बॅटर जर असेल ना तर छान इडली फुगते आणि मस्त सॉफ्ट स्पंजी टाईप इडली आपली तयार होते. आणि इडलीचं बॅटर बघा साबुदाणा टाकल्यामुळे छान असं व्हाईट व्हाईट कलरचं झालेलं आहे आणि तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच की इडली देखील खूप छान झाली आहे. तर बघा, या ठिकाणी माझे एका वेळेला दोन दोन कामं चालू आहेत. तर एका साईडला मी इडलीच्या भांड्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवले. आता पाणी गरम होते तोपर्यंत लगेच सांबारची तयारी केली आणि सांबारसाठी ना काहीच व्हेजिटेबल नाही सांबार बनवण्यासाठी माझ्याकडे, आता आहे त्या पद्धतीचंच मी बनवते आणि तुमच्यासोबत देखील शेअर करते. म्हणजे तुमच्या घरात देखील काही भाजीपाला वगैरे नसेल तर तुम्हाला देखील ह्या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल. तर या ठिकाणी बघा, सांबार घट्ट होण्यासाठी मसूर आणि मुगाची डाळ मी घेतली आहे. तर मसूर आणि मुगाची डाळ जर मिक्स करून घेतली तर छान सांबार असं घट्टसर होते. आता त्यामध्येच मी 2 बारीक बटाटे चिरून घातले आणि 1 टोमॅटो घातलाय. आता हे सर्व मी एकाच कुकरला लावते, म्हणजे छान असं एकजीव होतोय आणि सांबार आपलं घट्ट होतंय. आणि यामध्ये मीठ घातले आणि 1 चिंचेचा तुकडा. बघा, अशा पद्धतीने जर आपण सांबर बनवलं ना तर छान घट्टसर होते. तर बघा एका साईडला मी सांबरचं म्हणजे कुकर देखील लावून दिलाय डाळ वगैरे शिजायला. आता डाळ वगैरे शिजते तोपर्यंत या ठिकाणी इडलीची माझी तयारी चालू आहे. आणि आता वाजले होते 11, 11 वाजले. दोघांना पण म्हणजे वंशला आणि वेदिकाला दोघांना पण भुका लागल्या आणि आम्ही देखील काही नाश्ता केलेला नव्हता. आणि घरामध्ये सुतार देखील येणार आहे, म्हणजे सुतार काकांचं घरामध्ये म्हणजे पडदे वगैरे बसवायचं, ते देखील मी तुमच्यासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करीलच की मी कशा पद्धतीचे बसवले आणि रॉड वगैरे मला कितीला भेटले, याची प्राइस वगैरे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर बघा 11 वाजले, दोघांना भुका लागल्या म्हणून माझी पटपट या ठिकाणी गडबड चालू आहे. तर पहा इडलीचं भांडं माझ्याकडे काय लय मोठं नाही, म्हणजे एका वेळेला ना 12 इडल्या होतात, म्हणजे 3 भांडे आहेत आणि एका एका भांड्यामध्ये 4 इडल्या बसतात, तर असे 12 इडल्या तयार होतात. तर बघा भांड्याला पहिलं सुरुवातीला मी या ठिकाणी तेल वगैरे लावून घेतलं आणि मग ते बॅटर वगैरे इडलीच्या भांड्यामध्ये टाकलं. आता बघा इडली होते तोपर्यंत मी कांदा देखील या ठिकाणी बारीक चिरून घेतला आणि फोडणीची देखील तयारी केली सांबरच्या, म्हणजे सगळे काम आपल्या सोबत होतात. तर बघा कांदा आणि लसूण वगैरे मला फोडणीची तयारी करूपर्यंत आपली इडली देखील या ठिकाणी तयार आहे. तर <laughs> या ठिकाणी मी हात लावून चेक करत होते की इडली आपली झाली की नाही. आता हात एकतर इडली झालेली कशी ओळखायची बघा, काडी घ्यायची, काडी आतमध्ये इडलीमध्ये घालून बघायची. जर इडलीला म्हणजे काडीला बॅटर वगैरे लागलं नाही इडलीचं तर समजायचं की आपली इडली तयार आहे. तर मी काय काडी वगैरे घेत बसत नाही, आपलं बोटाने चेक करते. बोटाला जर इडलीचं बॅटर वगैरे चिकटलं तर समजायचं इडली तयार झालेली आहे आणि नाही चिकटलं तर समजायचं आपली इडली तयार आहे. तर बघा या ठिकाणी इडली वगैरे तयार झाली माझी, तोपर्यंत डाळ पण छान शिजली होती. तर बघा इडली तयार झाली आणि लगेचच सांबरची तयारी मी या ठिकाणी चालू केली. तर बघा सांबर बनवण्यासाठी ना मी आधी तेल घातले 2 चमचे आणि तेलामध्ये थोडीशी जिरे मोहरीची फोडणी दिली आणि 2 बारीक चिरलेला कांदा घातलाय आणि कांदा थोडासा परतून घेतला आणि त्यामध्ये थोडंसं ना अद्रक आणि लसणाची पेस्ट घातली आणि याला देखील छान असं हलवून मिक्स करून घ्यायचं आणि यामध्येच आपले बघा मसाले घालून घ्यायचे. तर या ठिकाणी मी कांदा लसूण चटणी 2 चमचे, 1 चमचा काळा मसाला, 1 चमचा धना पावडर, थोडीशी हळद आणि आता सांबर मसाला मी नंतर टाकणार आहे. तर बघा मी सांबर मसाला कशा पद्धतीने टाकते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतेच. कांदा छान लालसर परतल्याच्या नंतर डाळ वगैरे शिजली ते देखील यामध्ये घालून घेतलं. आता बघा या ठिकाणी एका म्हणजे फोडणीच्या भांड्यामध्ये ना कढीपत्ता, 2 हिरव्या मिरच्या आणि सांबर मसाल्याला फोडणी दिली आणि ते देखील याच्यावरून छान असं तडका दिला. असं जर तडका दिला ना छान कढीपत्त्याची टेस्ट आपली सांबरमध्ये उतरते आणि सांबर देखील छान लागतं. तर बघा अशा पद्धतीने छान अशी सांबरला उकळी आली आणि यातच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता इकडे सांबर माझं तयार होईपर्यंत इडली देखील आपली मी मग अशी तुम्हाला दाखवली बघा काढून ठेवली होती साईडला, तर ते देखील गार झालं. जेव्हा आपण इडली गरम गरम भांड्यातून काढतो ना तर ती लगेचच्या लगेच काढली तर तुटते, व्यवस्थित निघत नाही आणि काही खाली भांड्याला तशी चिटकून राहते. त्यामुळे बघा थंड होऊन द्यायची आणि मग काढायची. थंड झाल्याच्या नंतर बघा छान अशी इडली आपली निघते आणि इडली बघा किती छान सॉफ्ट, स्पंजी आणि व्हाईट व्हाईट मस्त झालेली आहे आणि खूप छान इडली झाली. तर बघा अशा पद्धतीने सांबर वगैरे तयार होईपर्यंत इडली देखील छान थंड होऊन ते देखील मी काढून घेत आहे. तर पहा एक इडलीचं भांडं काढून घेतलं, म्हणजे एका भांड्यात 12 इडल्या निघतात. तर 12 इडल्या माझ्या तयार आहे, सांबर देखील तयार आहे आणि दुसरं इडलीचं मी लावून दिलंय. म्हणजे आता मला मुलांना खाऊ वगैरे घालूपर्यंत आमच्यासाठी देखील इडल्या तयार होतील. तर बघा छान अशा आपल्या इडल्या तयार आहेत या ठिकाणी आणि सांबर देखील बघा छान अशी तरी आलेली आहे आणि सांबर देखील खूप छान झाले. तर बघा या तुम्ही सर्व पण <laughs> इडली सांबर खायला, मी देखील मुलांना वगैरे खाऊ घालते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. आपण भेटूया अशाच एका छान इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.